कोल्हापूर-मुंबई महालक्ष्मी एक्स्प्रेसच्या डब्याला आग, ट्रेनमध्ये 1500हून अधिक प्रवासी. कोल्हापूर-मुंबई महालक्ष्मी एक्सप्रेसमध्ये एक तांत्रिक बिघाड झाल्यामुळे गाडीला आग लागल्याची घटना घडली. या घटनेनंतर ट्रेनमध्ये एकच खळबळ उडाली. मात्र रेल्वेतील प्रवाशांनी वेळीच प्रसंगावधान राखून रेल्वेतील चैन ओढली आणि रेल्वे तात्काळ थांबवण्यात आली. हातकणंगले आणि रुकडी दरम्यान पंचगंगा पुलाजवळ ही घटना घडली. अचानक रेल्वेच्या ICM 2 मध्ये आग लागली आणि आग लागल्यामुळे एकच खळबळ उडाली. प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेस ट्रेन क्रमांक 17412 हातकणंगले ते रुकडी दरम्यान पंचगंगा पुलाजवळ अचानक आग लागली. ट्रेनमध्ये आग लागताच प्रवाशांनी प्रसंगावधान दाखवून गाडीची चेन ओढली. यानंतर पाहिले असता ICM 2 या बोगीच्या चाकाला घर्षणामुळे आग लागल्याचे निदर्शनास आले. गाडीतील ही आग सिलेंडरने विझवून तात्काळ ही गाडी मिरजेकडे रवाना झाली आणि मिरजेमध्ये रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या बोगीची पाहणी करून गाडी सुस्थितीत असल्याची खात्री केल्यानंतर तब्बल एका तासाने ही गाडी मुंबईकडे रवाना झाली. कोल्हापूर स्थानकावरून ट्रेन सुटल्यानंतर वळीवडे स्थानकाच्या काही किलोमीटर अंतरावर आगीची ही घटना घडली. प्रवाशांनी साखळी ओढून गाडी थांबवली व गाडीतून उड्या मारल्या आणि सुरक्षित स्थळी जाऊन प्रवासी थांबले. या गाडीचे इंजिन नदी शेजारी थांबल्यामुळे अनर्थ ठरला. साखळी ओढल्यानंतर जर गाडी नदीवर थांबली असती आणि प्रवाशांनी थेट नदीमध्ये उड्या घेतल्या तर मोठी दुर्घटना घडली असती. तसेच मिळालेल्या माहितीनुसार मुंबईसाठी कोल्हापुरातून रात्री 8 वाजून 35 मिनिटाच्या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस निघते. यामध्ये अनेक आमदार, खासदार, सेलिब्रिटी यांचा समावेश असतो. तसेच आज तर चक्क 1500हून अधिक प्रवासी ट्रेनमध्ये होते. तसेच या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून रात्री ट्रेनची पूर्ण तपासणी करण्यात आली. त्यानंतर ही ट्रेन रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास मुंबईच्या दिशेने पुढे नेण्यात आली. दरम्यान ट्रेनला आग लागल्याचे कळताच प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते.